नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. आज आता आम्हाला गावी जायचं आहे आणि व्हिडिओ सुरू केल्याबरोबर गोल्डन आमचा हर हजर झाला आहे. मी तयारी नाही केली आहे अजून. मला तो वास घेऊन बघतो की मी कितपत तयारी केली, कारण की त्याला सगळ्या गोष्टी माझ्या माहिती आहेत. म्हणजे नवीन ड्रेस घातला तर त्याला त्या लक्षात येतं की ही कुठेतरी चालली आहे वगैरे, तो पूर्ण ते त्याचं डोकं खूप चालतं. तर माझी सकाळपासून तयारी सुरू आहे, त्याच्यामुळे त्याला आता कळलं की आज जायचं असणार आहे ते, त्यामुळे तो मला सोडतच नाही, म्हणजे पाठच सोडत नाही. आता इथे मी बसलेली ना, इथे बसून होता, तर पाठीमागे आता व्हिडिओ सुरू केल्यावरती आता बाजूला येऊन बसलाय. आणि स्वीटी तिकडे आहे वरती बघा, झोपली आहे तिकडे. तर काही जणांच्या कमेंट आल्या तर त्याबद्दल मला जरा बोलायचं होतं. तर आता कसं झालं आहे माहिती आहे का, सध्या तर शेतीची कामं आहेतच सुरू, मध्ये पाऊस वगैरे होता त्यामुळे ना ह्यावर्षी लेट झालं आहे. नाही तर आमचं कसं दिवाळीपर्यंत आमचं भात कापणी झालेली असते, म्हणजे जे भात असतं ते घरात आणलेलं आणलेलं असतं, बाकीची नंतर कामं बरीच असतात, पण ते भात कापून घरात आलेलं असतं, त्यामुळे तेवढं टेन्शन नसतं. आणि ह्यावर्षी कसं पावसाच्या गोंधळामुळे सगळं उशीर झालेलं आहे आणि त्यामुळे आमचं पण रुटीन जे आहे ना ते थोडंसं असं बदलल्यासारखं झालेलं आहे, त्यामुळे तेवढे व्हिडिओ पण तेवढे नाही जमत आहेत. आणि काहींच्या कमेंट असतात की फक्त स्वीटीचा व्हिडिओ बनवा किंवा असं, म्हणजे दोन तीन कमेंट अशा आल्या होत्या की स्वीटीला म्हणजे स्वीटीचाच व्हिडिओ बनवा, आम्हाला स्वीटी खूप आवडते म्हणून. किंवा काहींच्या अशा पण कमेंट येतात की चंपाचे पण व्हिडिओ बनवा, चंपा जास्त नसते, सारखा गोल्डनच असतो व्हिडिओमध्ये, गोल्डनचेच जास्त व्हिडिओ बनवले जातात वगैरे अशा कमेंट येतात. तर आता तुम्ही ब्लॉग बघता, जे डेली ब्लॉग बघतायत त्यांना पहिल्यापासून माहिती आहे की गोल्डनचा स्वभाव कसा आहे, तो अति उत्साही आहे. म्हणजे ह्या जर ह्यांच्यामध्ये विचार केला ना तर गोल्डनमध्ये भरपूर एनर्जी आहे आणि तो खूप उत्साही असतो, सगळ्या गोष्टीसाठी उत्साही असतो, त्यामुळे तो जास्त दिसतो. आणि ही तेवढी नाही, स्वीटी शांत आहे त्याच्यामुळे ती जास्त नसते. किंवा चंपा पण आमची खूप जास्त शांत आहे, उगाच मस्ती करायची वगैरे असं तिचं नसतं, त्यामुळे ती जास्त दिसत नाही. पण असं काही नाही, जसं जमेल जसं शक्य होईल तसं तसं मी यांचा व्हिडिओ बनवेन. आता मध्ये कसं दिवाळी होती, भात कापणी वगैरे ह्या सगळ्यात आमचं रुटीन चेंज झालं होतं, त्यामुळे व्हिडिओ फारसे बनवले नाही आहेत. आता चला, आता मला तयारी पण करायची आहे सगळी, त्यामुळे आता आपण निघाल्यावरती मी तुम्हाला दाखवते. ऐकतोय मी काय बोलतेय ते. तर चला भेटूया आता पुढे निघाल्यावरती. तर पूर्ण काळोख झालेला आहे. आम्ही चार वाजता तयारी केलेलं कळला, तर आम्ही चार वाजता तयारी करून राहिलेलो आणि आता किती सहा वाजून गेलेत आणि साडेसहा, आणि पावसामुळे तर आणखी काळोख वाटतोय.
चार वाजता. साडेसहा वाजले.
आणि गोल्डन इकडे आहे, गोल्डन सिटी पाठी बसली आहे. तर गोल्डनला आता एक सूचना देण्यात येत होती की तू बाहेर आता फिरायचं नाही म्हणून, तर गोल्डन किती सूचना पाळतोय माहिती नाही.
बंद हा? बंद नाही बंद होत ना म्हणून तर.
हे चल.
तर म्हटलं उघडलं नाही कसं गेट,
इन्व्हर्टर कधी डिस्चार्ज झाला म्हणतोय,
म्हणजे
चार्जिंग होत नव्हतं. म्हणजे काय बघतो
वाटला किती रान वाढलं.
सांगते.
पोजांप्या काय आता बघतोस काय? हा पिशवी आधी बघ काय आता. गोल्डन
अरे
भात तू वयला पाय घेऊन जाशील. होय गेलो तो आताच गेलेलो. ए त्याला बघ पण नाही. चल
बघ आता.
त्याका वाटलं आताच. काय आता घेऊन इलं? ऐ ए ए आकडू इकडे बघ, गोल्डू इकडे बघ, गोल्डन
ते
तो वाट बघता तुला येतच काय?
ते खाऊया. दे दे हो आणलं.
मुरडत मुरडत इले ते.
खुश झाला तो लय.
ए खायचंय ते, हळू हळू अडकत अडकत अडकत.
कडे गेलं तुझ्या रे. ऊस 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 तो ऊस.
तू खाणार आहेस ना गोल्डन? ए गोल्डू खाणार आहेस? मला देणार आहेस?
आणि इकडे आजी इकडे आजी इकडे आजी ये
चल बस झालं, नको.
ये ये आण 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 इकडे आण. दे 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 त्याच्याकडे देतो आपण. अरे मार.
मधी ब मला मारशी उसान अडकता ती.
आण इकडे आण. अरे
चल जा,
आण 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 इकडे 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 घेऊन ये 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 घेऊन ये.
ती एका बाजूने मधी धर, मग अडकत नाही बघ. चललो गोल्डू ऊस का ऊस का तू आणलास ना मग खा.
ए बाय ए बघ हे काय
बघा रस खाणार आणि टाकणार आहे बघ.
टाकून दे नंतर.
हुशार बघा किती तो, बरोबर माहित आहे काय कुठचा कसा खाऊ खायचं ना.
धर धर
घे घे, माझ्याकडे नाही.
धर हे बघ
अरे माझ्याकडे नाही, ह्या काय माझा हात रिकामी आहे.
चांगला होतो काय होता तो खातोय.
काय दुसरा हवा आणि
हम्म.
अजून आरच त्याच्यात टाकलास बघ, टाकलं.
हम्म. हम्म, टाकला.
हुशार आहे तू.
तोडू आणखी खाणार आहे तो.
हा खा. हा तो एक एक गोल्डन बघा, खाऊन खाऊन एवढं टाकलं नाही, बरोबरच खाल्लं नाही बघ. हुशार बाबले. थांब एका दे खाऊ. गोल्डन वरच प्रेम लय या. गोल्डनला मस्क लावत. हा माझ्याकडे नाही आता. थांब गोल्डन ते बघ, ते बघ. हम्म दाखव खाऊन. तो बघ टाकलं. टाकलंस खाऊन? मला वाटतं तू अख्खं ऊस खाऊक जाशील मग. तू काय खातलं? तुझ्याकडे बघताव.
ठीक आहे. बस.
असं काय लपत तिकडे असं रे. चाव चाव दाखव कसं खात असतो.